धारणी तालुक्यातील वसंतराव नाईक महाविद्यालयात आयोजित कृतज्ञता सोहळ्यात स्वर्गीय नानासाहेब भिसे यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्ताने अनेक मान्यवरांनी आपली उपस्थिती नोंदवली. कार्यक्रमाचे वैशिष्ट्य म्हणजे सुप्रसिद्ध अभिनेते, निर्माते आणि दिग्दर्शक महेश कोठारे यांचा प्रमुख पाहुण्या म्हणून सहभाग. त्याचबरोबर लंडनमधील सोलिसिटर आणि वसंतराव नाईक महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी साजिद शेख यांची उपस्थिती विशेष ठरली. कार्यक्रमाच्या अध्यक्षपदी सौ वीणाताई रमेश मालवीय होत्या, तर प्राचार्य विजयकुमार गवई यांनीही या सोहळ्याला मार्गदर्शन केले. आजी माजी विद्यार्थ्यांनी आणि नानासाहेब भिसे यांचे सहकारी मित्रमंडळ यांनी या कार्यक्रमाला ऊर्जा दिली. पत्रकार संदीप राऊत आणि पाराशर बुलबुले यांनी देखील कार्यक्रमात सहभाग घेतला होता.
आणि मुख्य म्हणजे साजिद मगाशी म्हणाला का इथे अंधश्रद्धा खूप अ, प्रचलित होती आणि अंधश्रद्धा लोक खूप प्रॅक्टिस करत होते आणि त्या अंधश्रद्धेला आव्हान दिलं हे सगळ्याला आणि त्यांना शाळेत यायला भा- भाग पाडलं, त्यांना शिक्षण दिलं आणि धारणीसारख्या एका छोट्याशा गावातून शिक्षित झालेला एक महान व्यक्ती मला माहिती आहे आणि तो आहे साजिद शेख, जो इथून शिकून आज तो लंडनमध्ये गाजवतोय. लंडन म्हणजे मला एक फार मोठा अभिमान आहे का माझा मित्र, माझा मित्र तर आहेच, पण एक एक भारतीय त्याच्या अंडर आज त्याला सलाम करतात रोज, म्हणजे not literally but he is the boss. तो पन्नास गोऱ्यांचा बॉस आहे आणि तेच त्याची सुरुवात आपल्या नानासाहेब भिसेंच्या या इन्स्टिट्यूटपासून आहे. ह्याचा खरंच सर्वांना अभिमान आहे. मला तर खूप अभिमान वाटला जेव्हा मला साजिद म्हणाला की मी ह्या कॉलेजमधून शिकलो, मी इथून माझं बी कॉम केलं आणि इथून बी कॉम करून त्यांनी पुढे एल एल बी करून सॉलिसिटर्स करून तो लंडनला गेला. तिकडची त्यांनी परीक्षा देऊन तिकडे त्यांनी स्वतःचा स्वतःची प्रॅक्टिस सुरू केली.